नवी मुंबई तुर्भे के इंदिरानगर और बेनसारी गांव में सोमवार रात एक बजे को भारी बारिश के कारण नाला बहकर रास्ते पे आने की समस्या हुई।
भांडे गेलेले आहेत, पूर्ण भांडे काहीच नाही राहिलं.
कारण हे बोनसरी गावची जी झोपड्या आहेत या ठिकाणचा नाला आम्ही आत्ता पाहिला. या नाल्याच्या ब्रिजच्या खाली तो पूर्ण ब्लॉक झाल्यामुळं ते पाणी त्या खाली जाऊ शकलं नाही आणि ते सबंध पाणी या झोपड्यांमध्ये घुसलेलं आहे. आणि तीन तीन चार चार फूट पाणी झोपड्यात घुसल्यामुळं या लोकांचं सगळं जे धान्य होतं, कपडे होते, वस्तू होत्या घरातल्या, या सगळ्या वाहून गेल्या किंवा खराब झालेल्या आहेत. आणि हे जर साफसफाई वेळेत झाली असती तर ही अडचण आली नसती. एम आय डी सीला आम्ही पत्र देऊन कळवलं होतं दोन महिन्यापूर्वी की पुढे जी गोडामं आहेत त्याच्यामुळं नाल्याचा प्रवाह जो आहे तो थांबतो आहे, पण एम आय डी सीनी त्याच्यामध्ये कारवाई केलेली नाही. आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय आणि महापालिकेच्या आयुक्तांना भेटून हा जो खालचा भाग आहे पुलाच्या खालचा, हा नाला पूर्ण क्लीन करून घेतो आहे. आणि शिवसेनेच्या वतीनं इथं ज्या मंडळींना सगळंच बिचाऱ्यांचं वाहून गेलेलं, गरीब लोक राहतात, त्यांचं सगळं वाहून गेलेलं आहे, त्यांना मदत उद्या आम्ही त्यांना शिवसेनेच्या वतीने देणार आहोत.